स्टेशन चौक गांधी पुतळ्यासमोर निदर्शने आंदोलन करून जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा भंग केल्याने आम आदमी पार्टीच्या दहा कार्यकर्त्यांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इम्रान पठाण, रवी बनसोडे, संदीप कांबळे, अशफाक शेख, तौफिक हवालदार सर्व राहणार सांगली, राम पाटील राहणार शिराळा, भगवान पाटील राहणार इस्लामपूर आणि इतर तीन कार्यकर्ते अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक नऊ मार्च ते दिनांक तेवीस मार्चपर्यंत बंदीचे आदेश लागू असताना तसेच चव्वेचाळीस लोकसभा निवडणूक सांगलीची दिनांक सोळा मार्च पासून आदर्श आचारसंहिता लागू असताना आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सांगली येथे स्टेशन चौक गांधी पुतळ्यासमोर विनापरवाना दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना ईडीने अटक केल्याच्या निषेधार्थ निदर्शने आंदोलन केले. हे आंदोलन निदर्शन करून जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा भंग केल्याचा आरोप करीत आम आदमी पार्टीच्या दहा कार्यकर्त्यांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी police head constable Jaywant Prataprao Yesade वय एकोणचाळीस यांच्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली.